ॲडव्हान्स पैसे घेऊनही वेळेत वस्तू मिळत नसेल तर ग्राहकांचा संताप होणं स्वाभाविक आहे. मग धाराशिवमध्ये असाच एक प्रकार घडला. या महिलेनं मुंजीसाठी खास साडी विकत घेतली, त्यावर ब्लाऊज शिवायलाही टाकला, मात्र तो ब्लाऊज शिवून मिळालाच नाही. त्यानंतर या महिलेनं टेलरला चांगलाच दणका दिला. नेमकं काय घडलं आणि काय करून दाखवलं या महिलेनं, पाहूया.
उशीर करणाऱ्या टेलरांची आता खैर नाही. कपड्यांना उशीर करणार दंड होणार. महिलेनं शिकवला टेलरला धडा. कॉलेजमधील साडी डे असो वा लग्न किंवा कोणताही महत्त्वाचा कार्यक्रम, महिलांना आवडत्या साडीवर मनासारखा ब्लाऊज हा शिवून हवा असतो. मात्र टेलरनं वेळेवर ब्लाऊज शिवून दिला नाही की महिलांचा हिरमोड होतो. अशाच हिरमोड झालेल्या धाराशिवच्या एका महिलेनं थेट टेलर विरोधात कोर्टात धाव घेतली. त्याचं घडलं असं की स्वाती प्रशांत कस्तुरे यांनी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शहरातीलच नेहा संत या टेलरिंगचं दुकान चालवणाऱ्या महिलेकडे वर्कचे दोन ब्लाऊज शिवण्यासाठी दिले होते. यासाठी स्वाती यांनी एकूण सहा हजार तीनशे रुपये बिलापैकी तीन हजार रुपये आगाऊ सुद्धा दिले. मात्र आगाऊ रक्कम घेऊन सुद्धा नेहा संत यांनी स्वाती यांना वेळेवर ब्लाऊज काही शिवून दिला नाही. नेमका काय प्रकार घडला बघा. एप्रिल दोन हजार तेवीसचं धाराशिव मधलं हे प्रकरण आहे. स्वाती यांनी ब्लाऊज शिवायला टाकून सुद्धा त्यांना मिळाला नाही. मग स्वाती यांनी वकिलामार्फत ग्राहक तक्रार निवारण मंचात तक्रार केली. त्यानंतरही टेलर नेहा यांच्याकडून ग्राहक मंचाच्या नोटिशीला प्रतिसाद काही मिळाला नाही. मग अखेर ग्राहक मंचाकडून पंधरा जुलै दोन हजार चोवीस ला एकतर्फी आदेश जारी करण्यात आला. टेलर नेहा संत यांना दहा हजार रुपये दंड, तक्रारीचा खर्च पाच हजार असा एकूण पंधरा हजारांचा दंड ठोठावण्यात आला. आणि शिक्षा म्हणून स्वाती यांचा ब्लाऊज मोफत शिवून देण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. त्यामुळे सध्या या आगळ्या वेगळ्या प्रकरणाची चर्चा राज्यभर रंगली आहे. तर दुसरीकडे या बातमीनं टेलर वर्गात मोठी खळबळ माजली आहे. ब्लाऊज वेळेवर न दिल्यास आपल्यालाही दंड भरावा लागणार की काय, अशीच चिंता आता टेलर्सना सतावतीये. Bureau report, Saam T V.